ऐ, आज तोंडी परीक्षा, आज तू अभ्यास केलायस का?
हो सर, केला.
बर बर, ठीक आहे. मग मी तुला एक प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर सांगायचं तू.
हा सर.
तुझा आवडता प्राणी कोणता आहे ते सांग बरं.
माझा आवडता प्राणी म्हैस आहे. म्हैस काळ्या रंगाची असते, तिला दोन शिंगे आणि चार पाय असतात आणि म्हैस हाव करते.
ठीक आहे, ठीक आहे, बरं चालतंय. बरं, तुला रंगाविषयी सांग बरं, तुला माहिती आहे का सांग.
सर, माझा आवडता रंग काळा आहे. म्हैस काळ्या रंगाची असते, तिला दोन शिंग आणि चार पाय असतात. म्हैस हाव करते.
काय रे, सारखा सारखा हाव हाव लावलाय. बरं जाऊ दे. ठीक आहे, आपल्या गावातल्या हॉस्पिटलबद्दलची माहिती सांग चल.
आमच्या गावात हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलच्या मागं म्हैस बांधलेली असते. ती काळ्या रंगाची आहे आणि तिला दोन शिंग आणि चार पाय आणि ती हाव करते.
अरे तू पागल झालास रे खरं. आव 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 काय तिथं ते आव आव काय मा एकच लावायचा पाय. बरं ठीक आहे, जाऊ दे, आता चालतंय. बरं आपल्या जाऊ दे, आपल्या गावातल्या सरपंचाविषयी माहिती सांग.
आमच्या गावातल्या सरपंचाकडे एक म्हैस आहे. ती तिचं दररोज दूध खातात. ती काळ्या रंगाची आहे, तिला चार पाय आहेत आणि दोन शिंग आहेत आणि ती हाव करते.